अरे कुठं आहे रे बा आला नाही माणसं घेऊन वावरात ये ना लवकर ये लवकर
माणसं पाहिजे आपल्याला अरे यार
अरे माणसं आणले ना पूर्ण वावरात
आणलाय ना मी कुठपर्यंत आपल्याला कसं कसं लावतं सांगून द्या मला पहिले.
पूर्णच करायचा या पट्टा
पूर्ण पट्टा आहे का?
हो ह्या पूर्ण पट्टा आपल्याला करायचा आहे. पूर्ण चांगल्यापणे पेरणं झालं पाहिजे.
माणसं आणले आम्ही पण कामाच्या मागं चिडचिड नाही पाहिजे ना आपल्याला नाही तर माणसं घेऊन जाईल मी घरी.
हो. नाही, चिडचिड आपल्या आपल्या मागं काहीच ते चिडचिड नाही आहे.
हे माणसं एक तर भेटत नाही मला कसं आणलंय म्या.
ठीक आहे ना तू लावतं काम कर
तुमचे ते राहते हरवर्षीच्या चिडचिड आहे त्याले घे त्याले घे त्याले घे.
अरे नाही राहिलं भाऊ ते पहिले सारखं आता नाही नाही करत. हा
अहो, मी आणतो माणसं आणतो.
ते पण रोजीन तर सांगितलं का रोजीचं?
रोजी मी सांगितलं बरं किती घ्या किती किती अडीचशे अडीचशे तर त्यांना.
किती आता अडीचशे जास्त नाही आले का रे बाबू?
फुकट पाहिजे का तुम्हाला? नाही तर मी घेऊन जातो माणूस.
नाही भाई, आण जा. हे बा जाऊ दे आण बहीण माणसाची रेट वाढून गेले आहे कामासाठी.
फालतू लवडे चला रे पोरं यार वावर घे वावर आपल्याला पेरायला बोलून जा
अबे हे माणसं आणले का लहान लहान काम करून का हे?
तू कोणते आनंद जे नवीन माणसं आणतो तेच येते पुराणे माणसं ना तुमच्या इथं. तुम्ही असे कट आहे ना बस.
कामा माय काम निघ- माय काम निघालं नाही तर त्या गांडू डुंगर लात मारन हा, ठीक आहे ना पाहू हा अबे नगदात
नाही हा ठीक आहे ना काम निघालं म्हणजे पैसे नकत लागत नाही मागच्या वर्षी नाही आणतो आणतो घरी आणतो पैसे लोका तशा होते पैसे नाही लागत चालेल भेटू द्या बी काय लावायच्या कव्वाला ना घाकरा ते द्या मग अं, तेच लावला घे रे बाबू एक एक लाव जा ते एक तर चिडचिड हेपणीचे मालक आहे तू.
नगदात पैसे आपल्याकडे आपल्याकडे नगदात पैसे राहते. हा हे लावायला लाव. हे पूर्ण लावून झालं पाहिजे.
हो हो.
एक एक लाव जा ते चिडचिड हेपणीचे मालक आहे तू. घे रे बेटा तू पन्नी घे. एक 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 लावजे दादू हा पूर्ण जागी. पन्नी पकड पन्नी पकड चल चल लव- लव पैसे घ्यायला येऊन जा समोर समोर. घे लाग इथून चल लागा इथून. लागा कुठून लाव द्या कुठून लावायच्या
म्हणजे पुरं लावून पाहिजे पण. इथून लावा ना एका लाईनीनं लावत लावत जा समोर.
घ्या रे दादू लागा लगा इथून लावा.
हा पोराला आणलं तुला काय करन तो?
लाव ना लगा ना बीच में ऐसी जमीन में क्या लगा के बताओ ऐसे एक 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 ऐसे लगा ऐसे गड्ढा कर करके
अबे एक- अरे एकदम समोर आला.
लगा तो चल एक एक.
हॅलो हो जान बोल ना कसं काय कुठं आहे तू जेवण बिवण झालं का झालं ना जेवण?
फोन मध्ये बोलायला आला का तू इकडे फोन मध्ये बोलून आला का ए, काम करा बे भड भड ओढो असे काम करा का पैसे घ्यायला कसं येतं घरी माणसं दहा डाव ए, ठीक आहे इकडे.
काय लावलं रे बाय हे पाहिजे ना. तू पेरून नाही राहिला ना.
मग म्हणतो पैसे नाही देत.
अडीचशे रुपयात काय पाहिजे तुम्हाला? माणसं पाहिजे का बाया पाहिजे?
तर बाया आणता ना.
तर पाचशे रुपये दे ना, देतो ना, बाया आणतो ना. ओय, लवकर लवकर लावा, लवकर लवकर लावा. ओय, चल जल्दी जल्दी लगा यार, इसके सामने खड़ा नहीं रहने का. काय लावला तुम्ही ना अडीचशे रुपये तर देऊन राहिले काय?
काय लावलं यार पुरा पुरा वावरात सत्यानाश करून आला
लावून आला तो मा- कामाच मतलब आहे तुम्हाला.
काय कामाची मतलबा लावून आला, पुऱ्या बीचचा सत्यानाश करून आला तू तर. तो बा तो नुसता फोनवरच राहते पोरी संग बोलत.
हे सांगितलं मी त्याला आता न-
तुला लफडे आले माणसं आणायलाच ना पाहिजे पोरी संग बोलावा लागले.
अडीचशे रुपये देऊन नाही आला, जास्त बोलू नको. पाच झाले फालतू
हे असं नाही पटत मला.
अबे जाऊ दे, मी घेऊन चाललो मग. ओय, चला बे घराकडे चला. हे काय लावला तुम्ही, चला लवकर रे. आजच्या बाद
हे काय लावलं मा भावला सध्या?
आलं आलं तर म्हटलं चाल रे, चाल घरी चाल. चलो घर चलो
अरे भावा करून देणार रे भावा भावा.
गाडी नाही.
अरे भावा नको करत जा बायाले परेशान ते असं करून जाते.